Manoj Jarange Patil Maratha समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी उद्या मुंबईकडे निघणार आहेत. मात्र गेल्या काही दिवसातलं त्यांचे वक्तव्य जर आपण बघितलं तर त्यांनी भाषेची पातळी सोडली आहे. ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कुटुंबियांवर बोलताना अनेकदा त्यांचा तोल जातोय. अश्लाघ्य शब्दांमध्ये ते मुख्यमंत्र्यांच्या कुटुंबियांना बोलतायत. दरम्यान जरांगेंच्या या भाषेबद्दल भाजपाचे नेते nitesh राणे, chitra wagh, prasad lad, गोपीचंद पडळकर या सगळ्याच नेत्यांनी जरांगेंना योग्य शब्दात समज दिली आहे. असं असताना आता लक्ष्मण हाकेंनी मात्र अजितदादांच्या आमदारांवर गंभीर आरोप केलेत. साम टीव्हीशी बोलताना लक्ष्मण हाके म्हणाले की अजितदादांचे आमदार जरांगेंना रशीद पुरवतात, जरांगेंना ते पैसे देतात. एकीकडे सत्तेमध्ये फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसायचं, सत्तेत वाटीकरी व्हायचं आणि अशा प्रकारे फडणवीसांवर अपशब्द वापरणाऱ्यांनाच पैसे पुरवायचे, हा कुठला न्याय, असा गंभीर आरोप लक्ष्मण हाकेंनी अजितदादांच्या आमदारांवर केलाय.